Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडून राज्यात करमणूक सुरू, गिरीश महाजनांचा टोला. भाषणाच्या सुरुवातीला नामदार गिरीश महाजन यांनी भारत माता की जय, जय श्रीरामचा नारा देत वातावरण निर्मिती केली. त्यानंतर नामदार महाजन म्हणाले की धुळ्यात आज उमेदवारी भरताना गर्दीचे सारे रेकॉर्ड तुटले. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अफाट कार्य केले, म्हणूनच तिसऱ्यांदा देश त्यांच्या पाठीशी उभा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अस्मितेचे प्रश्न मार्गी लावले. अयोध्येत भव्यदिव्य राम मंदिर उभारले, याचं श्रेय जनतेला जाते, कारण जनतेने खासदार डॉक्टर सुभाष भामरेंना निवडून दिल्यामुळे मोदी पंतप्रधान होण्यास मदत झाली. पंतप्रधान मोदींनी काश्मीरचा महत्त्वाचा प्रश्न चुटकीसरशी सोडवलाय. मुस्लिम भगिनींचा तीन तलाकचा विषय मार्गी लावला. पाकिस्तानला वठणीवर आणले. पुलवामानंतर ईट का जवाब पत्थरने दिला, चीनला शांत केले. आज मिथिला, काशी विश्वनाथ, मथुरेतील कृष्ण मंदिर असे श्रद्धास्थान मोकळे केले. त्यामुळे देशासाठी, आपल्या आमच्या श्रद्धेसाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजेत, असे धुळ्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांनी सांगितले. डॉक्टर सुभाष भामरेंनी सुलवाडे जामफळ प्रकल्पाचे काम मंजूर केले, त्यासाठी ते दिल्लीत भांडले. अक्कलपाडासारखा मोठा प्रकल्प साकारला. लवकरच तापी बुराईचा प्रकल्प, नारपारचा प्रकल्प मार्गी लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भारत सुपर पॉवर होत आहे, म्हणून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे. त्यासाठी सुभाष भामरेंना पुन्हा लोकसभेवर निवडून द्यायचं आहे. प्रत्येक निवडणुकीत डॉक्टर सुभाष भामरेंचं मताधिक्य वाढत आहे. या निवडणुकीत सुभाष भामरेंची मते 1 लाख प्लस वाढतील, त्यामुळे त्यांना 3,32,000चा लीड मिळेल आणि ते विजयी होतील, असा आशावादही नामदार गिरीश महाजन यांनी व्यक्त केला. तसेच उन्हामुळे मतदान कमी होत आहे, मतदान वाढविण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उमेदवारीवर अर्ज जाहीर करण्यापूर्वी धुळे शहरातील जिजामाता शाळेजवळ एका छोट्या खाणी सभेचं आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान त्यांनी विरोधकांवर चांगला निशाणा साधलाय. धुळ्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितले की सध्या काँग्रेस तसेच शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडून राज्यात करमणूक सुरू आहे. महिलांना 1 लाख देऊ, असे करू, तसे करू अशा घोषणा ते देतात, परंतु त्यांनी 10 उमेदवार उभे केल्यावर दोन जण निवडून येणारही नाहीत, असा टोलाही नामदार गिरीश महाजन यांनी लगावला. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन त्यांनी उपस्थितांना केले.
आमच्या गोटे अण्णांना राग आला, ते म्हणे मताची पेटीच फिट करून टाकली म्हणे यांनी, गोटे अण्णा आमचे. पण तसं नाही आहे, मलाही खूप कळतं आणि म्हणून मी फार 4 लाख म्हणणार नाही, 4.5 लाख म्हणणार नाही, पण बाबा या वेळेला अजून 1 लाख प्लस 3,32,000 आम्ही आपल्याला जागा आणायची आहे. कारण आम्ही सांगितलंय जळगावची जागा सर्वाधिक मतांनी निवडून येईल. मी सांगितलंय जळगाव आणि रावेर या 2 जागा महाराष्ट्रामध्ये 1 नंबर आम्ही निवडून आणू, 1 नंबर 4 लाखाच्या वर निवडून आणू. आता 4.32 जर तुम्हाला दिले तर आमचा नंबर दुसरा जाईल आणि म्हणून मी तसं म्हणणार नाही. मी तुम्हाला 3.32 पर्यंत निश्चित आश्वासित करतो, पालकमंत्री म्हणूनही आश्वासित करतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण तयार आहात ना? 3,32,000 मतांचं मताधिक्य आपल्याला द्यायचं आहे आणि दुसरं असं हो म्हणून चालणार नाही, तर आता आपल्याला मेहनत करावी लागेल. रोज आपण ऐकतात करमणूक चाललेली आहे. परवा शरद पवार साहेबांचा जाहीरनामा झाला, वचननामा म्हणतो आमचा, देशाचं चित्र बदलून टाकू, सैन्य दल मजबूत करून टाकू, गॅस फुकट देऊन टाकू, धान्य अजून फुकट देऊन टाकू. अरे तुम्ही 10 लोक उभे केले, 2 लोक निवडून येणार नाही आणि देशाचं सगळं फुकट देऊन टाकू, तर मला तर कळतच नाही. नाही ते 2 खासदार निवडून येणार नाही, ते एवढ्या आश्वासन देत आहेत. 1 लाख रुपये महिलांना देऊन टाकू, तुम्ही काय 10 लाख बी सांगता तर महिलांना 1 लाख रुपये सांगाल, पण तुम्ही निवडून तर यायला पाहिजे ना. पण निवडूनही जायचं नाही आणि म्हणून वाटेल तसे काही आश्वासन देत फिरायचं, हा यांचा धंदा झालेला आहे. मग उद्धवजी असतील का पवार साहेब असतील, मित्र त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. इतके वर्ष राज्य केल्यावर तुम्ही काय केलं 50-50 वर्ष ते लोकांना माहिती आहे, तेव्हा का नाही केलं? आज मोदीजींनी गरीब कल्याणाच्या एवढ्या योजना आणलेल्या आहेत की या देशामध्ये त्या कोणी आणलेल्या होत्या, त्याचा सगळं मी पूर्ण वाचून दाखवणार नाही, पण निश्चित या देशाला मोठं करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी, या देशाला महासत्ता करण्यासाठी पुन्हा मोदींना आपण निवडून देऊ आणि त्यासाठी बाबांना आपण 3,32,000 मतांनी पार्लमेंटमध्ये पाठवू. आपण बाबांना तुमच्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी शब्द देतो, बाबा तुम्ही काळजी करू नका, काळजी करू नका म्हणजे प्रचार करा, नाही तर तुम्ही झोपून राहाल, असं करू नका. पण निश्चित आम्ही यावेळेला ठरवलेलं आहे की तुम्हाला मागच्या वेळेपेक्षा 1 लाख मताचं मताधिक्य जास्त देऊन तुम्हाला लोकसभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी पाठवू. तुम्ही मोदीचे हात मजबूत करा, या देशाचे हात मजबूत करा, या देशाला मजबूत करावं, एवढीच अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.